श्रावणाचा सत्तावीसवा दिवस. आता ही गुढी आले शालिंद्र नेऊन देते. चल ग, चल लवकर,
जा, आयुष लावणे.
थांब थांब.
चल चल. थांब काय सर,
ते घ्यायचं.
आई घेऊ दे.
घे दे घे बाबा तू ये. आमचं काही घेईल का?
तो स्प्रे मारायला येला पाहिजे ना. शाळेतून देवळातील
चल लवकर.
याची चप्पल घाल दादा. याची ही बघा.
त्याची चप्पल कुठे आहेत? तू काय करते मग?
हं?
ये चप्पल घाले. मम्मी अशी चप्पल घाले का? शाई दा आज शाळेत नाही गेली
नाही सुट्टी.
का? सुट्टी का तुला?
आपला जीवन यांचा.
सुट्टी का तुला आज?
हो
हा का सुट्टी आहे तुला आज? सॅटर्डे संडे सुट्टी असते तुला असं.
हो.
चल लवकर.
तो स्प्रे कोणाचा आहे? पण तो दिलेला कोणाला?
आता
मग तू का चालवला?
तुम
परत पाहिजे.
कशाला परत पाहिजे? कोणी सांगितलं तुला?
कोणी सांगितलं? कोणी सांगितलं तुला?
मम्मा स्प्रे आणतो.
मम्माने. काय मम्माचं खोटं नाव सांगते का? मम्मानेच दिलेला. चल लवकर. ए ए ए पोहलं येईल तड. आवाज दे दादाला.
आय चल. ओय धावू नको.
त्याचा हात पकड, चल हात पकड त्याचा, त्याचा हात पकड. तू पडेल नाही का बाबू? हे आबा हात पकड बाबू तुझ्या गुड्डाला राहू दे तशीच. चल आपण जाऊ. मी नाही टाकणार, तूच टाक. टाक. नाही नाही येशे नाव काय जसे हा मशी घरासमोर. हा राजन, हा राजन मामा नाव नाही असेल. पुरं बघ, पुरं बघ. ए पहिल चल लवकर.
आणि हा खाली गेली.
तुम्हाला पण जाऊ दे, त्याला पण जाऊ दे. हात सोड ना, पडशील नाही का तू?
हात दुखला माझा.
हात दुखला तुझा. असं का? तुझं काय चाललंय गुड्डा?
हे चल हे घाल.
हा ठेव.
ओय ओय.
ओय परला बा.
तर आमची कुठे आहे तुझी?
असं का?
बघ मला काय सांगू नको.
बघ बाबू,
कुठे
चल. कुठेच ना बाबू, चल.
कुठे
बाबू गेला बूम, बाबू बूम गेला. चल लवकर.
कुठे कुठे गेला?
हा चल लवकर कुठं?
याच्यात
शाळेत. कुठे गेला होता? शाळेत,
काय चालेल.
शाळेत गेलेला सांग.
आज आणले मिरचीचा नांगर.
मिरचीचा नांगर. नाव बघ असं काय मिरचीचा नांगर खरं.
काय माहिती.
याला काय नाव?
तितूर तितूर.
तिथून नांगरे आहे येऊ मोठा दाखव मग आता. बरोबर नाही अरे, काय दळला कमी जिंदगी. हे हाय तितूर. फोकस नाही यावर.
होरण्याला होर जा जीवा येऊ रे होऱ्याला. तर आता चाललो मी आयुष्य करा जरा फोटो बिटो करायचा आणि थांबण्यासाठी. तर बरं बघू आयुष काय आहे. हा का नाही फोन तर तो की नाही तो कडा आहे काय माहिती, घर आहे का बघा ना करा. तर पटकन जाऊन येते. तर आयुष्य करा आलो पण आता आयुष्य काय ताल नाही, कडं पडलाय काय माहिती, काय काय काम करत हा लागलाय. आणि फोटो काढायचा. ए कडे गेला रे, अरे फोटो काढू. अरे मेन म्हणजे अरे कंटेंट आहे. फोटो भेटणार नाही नोकर नाही की मी करायचा तर घर सगळी कामं करते, झाडू झाडू मोप सगळं करते.
ए गांडू,
बॉडी बघ, बॉडी बघ, बॉडी दाखव. येस ये बॉडी
ए गांडू, ए ए गांडू,
करा रे. काय टाकीन व्हिडिओ मी तर हा
गांडू काय?
आता हा टाकीन व्हिडिओ तुम्हाला घालायचं ते सगळी मुद्दाम गाली देतात आणि का की व्हिडिओ टाकला नाही पाहिजे म्हणून.
हम्म.
बघा हा नवरा कोणाला भेटणार नाही हो कर नक्की पैकी करा सांगितलं तर आवरेम बुक करून ठेवा.
गांडू.
झाडू मोप सगळं करते. झाडू तर मारला आता माया काम आहे त्यांनी करी बोले झाडू मोप करायला लागली मम्मी जसं काम करेल. <laughs> त्यामुळे तो बोला ते मम्मी व्हायच्या अगोदर होता नाही तर नर करायला यावर करायचं काम आहे. हा
हे हाताची गेला तर डबल मारले हा.
<laughs>
मम्मीला विचार नको ग. सांगत हक्काचं केलं तर आता काय अंग करतो.
ह्यांगी नाही दिवर गेम खेळला बरं.
हम्म.
किती तास खेळलाय बघ बरं, तुला किती थांब बरं.
तीन तास झालं बाबा.
डिजिटल वेबलिंग <laughs> या मोर वाटते. <laughs> बसकंत मोरी चला त्यामुळे एकला ती शाळेला पुहिले तू ब्लर कर दिसत. हा आता बघ जरा. अरे कौहीर पुहिता हा काय महान तू पुहका नाही पडापट
येड्या, मम्मीला का वाटलं नाही पाहिजे का असं पुरावून काय काम नाही केलं.
रेट करायचं पण परफेक्ट करायचा.
हम्म.
मग आपले शाळा बनव मस्तपैकी.
चाय बी नाही. तुम्ही चाय पिला बस.
हा
तुला वाटेल का पाणी नाही गरम.
कोणी तुम्ही आहे मग मी करू काय?
हम्म. आमच्या तू कर काय कर.
हा काम करतो काल असे आहे ना काम हा करायला लागलो मावशी शिकर आहे.
मला
हा मग हात ते कोण रे येऊन येतो रे. चाललो दुकानात शांग खावाला ना गाठे पो चालव ना गाठे पो. कुठे विरा मस्त आहे. गाठे पो आणते मस्तपैकी शांग खावाला.
मस्त गाठी पोक गेले काय आता मस्त की शाय गाठी पोक शाय तर काला केलाय, पण ठीक आहे सर चालेल, मजा येईल खायला आता. काम बघून नाही का हा ना काम करणार.
लड़की होनी चाहिए और जिंदा होनी चाहिए बस.
<laughs> बाकी हम देख लेंगे.
हाँ, मम्मी से बात कर लूंगा.
<laughs> वाह झालं काम.
जा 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 जा.
मानते बिग बॉस मध्ये तू जातो, बिग बॉस मध्ये जातो वाटते तू.
हा असं बोलली तर म्हणा, पण काय विषय माहिती ती मला माणसं नाही आवडत त्यांची.
मग हा का
अगं बाई हे काय विषय आहे? बापा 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 बाई राहून दे.
कसं वाटप झालेला आहे.
पाहिजे का अजून?
हा बस झाला
बघ.
बस झाला. ते म्हणता का ते म्हणता का मला पोहा टाकते.
हम्म. गाठीवरती ठेवू का पोवरती ठेवू?
गाठी खाली ठेवा तुम्ही, गाठी खाली ठेवा.
मग रामचे पहिला पोह टाकायचो म्हणजे का नाही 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 गाठी ठेवते पहिला.
हो पाणी शोषून घेते, हो शोषून घेते. चमचा दिला ते हा चमचा नाही आमच्या मी तोडणार आहे.
हे तो आहे
कारण ते एक एक शेअर सुनो ना पबजीवर पबजीवर वेऱ्या शाय पिते पिते का हा जरा पबजी जरा आला का पबजी खेळतो एक एक मॅच नको सर.
पबजीवर. ठीक है ठीक है. लड़की तो मिले नहीं किसी के पास होप है क्या?
हा
लड़की तो मिली नहीं किसी के पास होप है क्या? डीपी तो मिल गई किसी के पास फोर एक का स्कोप है क्या? अरे बाबा.
वा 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 झाले काम झाले काम.
बस बस बस.
अरे केस काय काय तुला शायर आहे माझा ठाण शकलो मागली बघू काही तर त्यांनी जण मागली शकला.
तेरे बाजू में कोई वाली नहीं.
वाह ते मेरे, अरे वाह अरे वाह अरे वाह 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 अरे वाह मस्त रे. हम्म कम्फर्ट कम्फर्ट ब्लू मध्ये आहे का हे बघ ना जरा, मला पाहिजेच जरा चेक करा.
देखो.
हा जांबूजींची order चालू आहे, ही डिलिव्हरी लागली हे पटापट देऊन येते आता मी. तिकडं order चालू आहे, पप्पा एकटा आहे, पटापट देऊन आणा लागला आता. ते बबलीचं काम चालू आहे फॅब्रिक पेंटिंगवाला. झाले नाही बबली आहे आता काय बाकी आहे?
हम्म. फक्त वरही फिनिशिंग द्यायची बाकी.
फिनिशिंग म्हणजे जरा जरा ते झाले आहे म्हणून ते तहा झाले. हे कोणी काय
हम्म. ते ते
पप्पा जुवन
काय केलंय
हे बघ पप्पा अजून का.
ए बघ दादा, आता वरी फिनिशिंग दिली तर बघ का दिसते.
हम्म
चांगलं वाटते ना?
दादा, स्विमिंगची स्पेलिंग काय?
हम्म
दादा, तू दोन हजार दहाचा काय दोन हजार अकराचा?
मी दोन हजार दोनचा.
मग तुला सत्तावीस तर वर्ष झाली असतील.
कोणला?
तुला.
हे बघ काय ते.
तुला किती झाली?
मला झाली आता बारा.
बारा काय? आणि तू कितीचा?
तू किती सालचा?
तेरा, दोन हजार.
तेराचा काय?
हा.
मम्मी आहे, हे बघ काय ते.
आ? काय बोलते?
मान सत्तावीस वर्ष झाली दोन हजार दोनचा तर.
मग तू दोन हजार तेराचा तर तुला किती झाल्या?
बारा.
आणि दादा दोन हजार दोनचा, सत्तावीस झाले दादाला असं तू सांगत.
दोनचा.
<laughs>
मला आज माहित पडलं,
आम्हाला माहितच नाही. दादाचा बर्थडे नुसता केला आम्ही, आम्हाला माहितच नाही.
मला माहितच नाही त्याला किती वर्ष झाले.
आला आता काय परत का बड्डे करायचा आहे?
आता काय करायचं?
बघ, मी विषय काढला म्हणून.
मग जी आहे तुमच्या गावात जामपोरी आहेत बघा जरा, दादा सत्तावीस का नाही झाले.
बघा काय ना गेमिंग करायचं आहे.
तू विषय काढला म्हणून आम्हाला माहित
हा,
तू विषय
पडलं त्याला किती वर्ष झाले.
नाही तर दादाचं वय
हा म्हणजे आपल्याला माहिती नव्हतं, आपण ब्रह्मण होतो म्हणा बावीस वर्ष झाले.
बावीस वर्ष झाले. आम्हाला वाटलं बावीसच झाले आहेत. बघ बाबा, इंटेलिजंट माणूस आहे.
आयला तुला गणितात किती भेटले रे?
दोन हजार ए, दहा पैकी दहा.
नाही, तुला गणितात किती भेटले? गणितात गणितात किती भेटले?
दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा. हा देखतो ना, दहा पैकी दहा. जा अभ्यास कर बाबू, जा बस अभ्यास कर.
हुशार आहे पोर.
हा तू गेम कमी खेळ. मस्त आहे मग नाही. आम्ही चाललो फालुदा खावाला रावराची. किती वाजले रे?
साडे अकरा नाही रे, साडेनऊ वाजले.
साडे मारते का म्हणा? साडेनऊ वाजले. चाललो फालुदा खावाला. आता तू आहे मेन ब्लॉगर आहे आमचा.
तर चला तुम्ही या हा.
विरे तुझ्या तुला प्रमोशन दिलं बघ काय ब्लॉग मध्ये?
चला आता. हा बघ, मी जाम thank you सांगतो तुला, पण बघ या या टाके म्हणून thank you सांगले फक्त.
मग
तर चला आम्ही चाललो आता.
वीर्या चाललो आता. आदूला दिखते का काय माहिती आहे? तर आदू तुला आता प्रमोशन भेटत का फ्री मध्ये? काय कर
Thank you. काय पाऊस आला बघा.
पर आता आम्हाला एक बाधा आली आता, बाधा.
पाऊस आलाय.
पावसाला पण आसमान साफ आहे. मी व्हिडिओ मध्ये आसमान दिखवून येते रे, काला आहे वरती.
काय आपले माणसं आले का मग?
आपली माणसं आले. मी विठेवाडीवर पोचलो.
आमची माणसं काही येत नाही.
आमची माणसं काय येत नाही.
आम्ही मुंबईपर्यंत पोहोचलो तरी अजून सब मग दिखणं मग वेगळा झाला मग तेलपट झालं, तेलपट नको रे.
आमचा आज मेन माणूस आहे आदू ब्लॉगर. तर देखील आहे पण नाही बघ, हा देखील समोर बघता नाही मी तेलकडे झालो. अरे काय कोण बघते आपल्याला सध्या? हे दीपेश आहे आमचा.
पोर- हम्म.
आमची गँग आली माघारी. दिखते काय कालो खायट जाम ई कालियन.
हा ही आले सफेद बॉल दिखलं हे.
हा
हा तो ऋतिक बोलते होय.
आय ऋतिक बोलते हो याच्या गोष्टी आणि खपणार कव. अरे गोष्ट कमी करा सरा लवकर
चला काय मग येतो चला. अरे रांझ अजून पुसत नाही.
उठ ना एकदा. हेवी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर.
हे बघ ये या आहे बघ, ये ह- दाबून ठेवलं का ब्रेक नांगून येते, गाडी जागच्या जागी थांबते.
कसं इस्तेमाल काय
पण असं आली खराब झाली बघ गाडी जाते म्हणून हे बघ हकेला हटते.
हा का, म्हणजे थांबली गाडी. हा
हा हे ब्रेक थांबून देते.
ऐसा आता आम्ही पुसलो फाटकन, पण आलं काय रे बघ आखा करतो ती
काय र? हा फाटकन आलं तर ती का खावासा आहे. हा चल आलो आलो आलो. ए, ए, जा- जागा चेंज, आपल्या नूतन नगरला जायचं आहे.
काय तुला I I
return return.
आता आम्ही फाटकन आता परत चाललो.
आणि मोबाईल पर नाही
ते असा फोन आला आता मला, दे फोन मार.
गाडी आली, चल गाडी आली.
चल आता मग घरी मार टर्न मार.
चल आता काय
आता टर्न मारतो आम्ही. ही ट्रेन चालली आहे. किती वाजते आता? ही नऊशे नर आहे. आहे उरले आली काय? ही नऊला ते तू
किती ते
ही नऊला ते विरारला किती वाजते ते?
हा, विरारला जावा.
नऊ चोपन्न झाले यार. काय लेट बघ, नेहमी लेट आहे ती.
काम
आता आम्ही पोहोचलो Ice cream खावाला.
अरे होय. मग तुम्ही अटणी आणले माझ्या आलात बघ काही झाले तुमचे काय ना काय कशी आपलं जावी.
अरे होय माही शब्द घाल तू. सावी काय काय नाही आता त्याची गाडी घेऊन बोल कोणतरी.
अरे अरे सावीवर मी अटी का काय म्हणा वीर वाटली आता.
आता आदूला बीर वाटले कला काय माहितीये.
अरे का झालो का तू रे अरे का ना आलो होतं अरे पटवा तशी ते मारणं बघता आणि इज्जत आहे.
तुझी पटविली ना आता आता कल्ला आता. हा ना काय रे इज्जत आहे. हा सगळे येते ना व्हिडिओ मध्ये. अरे पोर आली ना, पोर आली ना.
काय
सूरज आला आमचा. सूरज आमच्या सोबत जाते रे कवा तरी.
हो यार त्याला आणि अख्खं पाहिजे मला, त्याला order दिला
तुला काय काय पाहिजे?
आदित्य पाटील तर्फे पूर्ण एक डबा.
एक डबा काय subscribe वाटत होती का?
हा नाही ना फुकट आपल्या मित्रांना काय त्याला हे अख्खा कोणता पाहिजे बोला याच्यातला एक अख्खा घेऊन जायचं.
हा का? अरे मित्र ठीक आहे. ए सूरज बोल लवकर, मी काय ते पॅक वाला घे.
नाही नाही एक पॅक मी माना खात नाही म्हणजे खराब आलं एवढा खालाय म्हणजे याची क्वालिटी जास्त चांगली आहे.
हा काय ते मँगो वाटते म्हणा.
मँगो आहे तो वाटते का दाखव
हा आता हे बघ याला मक्का कंटाळा हा व्हिडिओ मध्ये वाला.
होय सगळं मातोश्री घालूया तर मग हे सगळं फुलं आहे.
यो माया पाशीचा फ्रेंड आहे, पाशीपासून आम्ही एकत्र होतो.
तो गाइस बदाम शेक दे.
आणि आदू काहीतरी बोल.
गाइस हम आए फलदा खाने, तो चलो हम खाते बैठते खाने के बाद.
हा भेटते खाली के बाद. आता मी निघतो.
हे खा मातो हे आहे ना एक फुल मातोश्री खा.
खावासं खावा खावासं नाही काय खायला फालुदा खाला. धनंजय बघ एंटरटेन जाऊ सका थांबा सगळा.
तर चला मित्रांनो आपण जाऊया आता. आपण खाल्लं पिलं आणि फालुद्या माझ्या गडबड होती, आपले ड्रायफ्रुट्स खराब झाले, मग आता जाऊ दे. खाल्लं तर काय आपण सांगू नाही शकत न. ह्यांनी खाले तरी काही बोलले नाही, पण मी बोललो त्याला जाऊन खराब होते, कारण आपल्याला अन्याय पटत नाही, कारण आपण पैसे देतो आणि खराब खायचं ते आपल्याला आवडत नाही म्हणून.
हा अन्याय पडत नाही बरं आदू. हा पैसे पुरेपूर दिले ना आपण.
हा पैसे पुरेपूर देणे आपण काय
आता आम्ही जातो करा सगळं खाऊन झालं आता आमचं. आता इकडं असं
बघून. अरे ओय थांब, ए ऑटो फिरून येऊ त्याला दहा वीस तर झाले.
अरे काय झालं मेऱ्या? गर्वाचं काम आहे. आमचा मेन माणूस आहे. काय का रे मला त्याला?
जा जा तिला पाच वाला, जा तिला पाच वाला बिस्किट घेऊन ये जा.
ए, बिस्किट आहे, बिस्किट आहे, बिस्किट आहे.
हा, दे दे वा.
वा बाई खा.
हे बघ ही, हा करायचं का तुम्हाला खायला भेटते.
हा यू.
यू हे घे. अरे इधर इधर हे बघ.
<laughs>
खा लवकर आहे.
त्याला माहिती त्याला माहिती नाही.
अरे बघ.
त्याला एक हप्ता दिला.
ठीक आहे, फक्त तुझा बस.
बुक खायला बिचारा.
फक्त तर झाली म्हणतात आपल्याला कोण मारायला नाही आलं आपल्या हेल्प करायला. आता आपला आता.
आता मी फालतू वगैरे खायला जाऊन आलो मित्र वगैरे सोबत. आता बरं जेविते. तर आमच्या आज पनीर मटराची, पनीर मटर आणि मटराची भाजी केली. आता पनीर टाकलं का माहिती नाही. आता मी जेविते, आता आराम करते. तर आपण भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.